तिन्ही लावायची, ते पलीकडे, ते तिकडे.
हिंगोलीतील मतदान केंद्रावर गोपनीयतेचा भंग आणि मोबाईल नेत घोषणाबाजी केल्याच्या संतोष बांगरांच्या व्हिडिओनंतर राज्यामध्ये खळबळ उडाली आणि आता ही सगळी बांगरांची हुशारी त्यांना नडण्याची दाट शक्यता आहे. कारण एक लोकप्रतिनिधी असून सुद्धा केलेल्या या बेजबाबदार कृतीमुळे आता बांगरांच्या राजीनाम्याची मागणी होतीये. कालपासून गाजणाऱ्या या प्रकरणी आता ठाकरेंची शिवसेना चांगलीच आक्रमक झाली आहे आणि बांगरांच्या आमदारकीवर यामुळे संकट येतंय की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. नेमकी ठाकरेंची शिवसेनेची मागणी काय आहे, भूमिका काय आहे आणि बांगर आता कसे अडचणीत येऊ शकतात तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालं असं की हिंगोली नगरपालिकेसाठी शिवसेना आमदार संतोष बांगर हे मतदान करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या कन्या शाळा मंगळवारा या ठिकाणी मतदान केंद्रावर दाखल झाले. पण यावेळी संतोष बांगरांनी मतदान कक्षामध्ये जाऊन एका महिलेला मतदान चिन्ह सांगून गोपनीयतेचा भंग केला, त्याचबरोबर घोषणा सुद्धा दिल्या. म्हणून संतोष बांगर यांच्या विरोधामध्ये हिंगोली शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता काल दिवसभर हे प्रकरण प्रचंड गाजलं, तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ सुद्धा पाहिला असेल. पण आता या प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख हे अत्यंत आक्रमक झालेत आणि त्यांनी आता निवडणूक आयोगाला संतोष बांगरांची आमदारकी रद्द करण्याची मागणी सुद्धा केली आहे. बांगर यांनी हिंगोली जिल्ह्याचा बिहार करून टाकलाय. निवडणूक आयोग जर जिवंत असेल तर बांगर यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख Sandesh Deshmukh यांनी केली आहे. आमदार संतोष बांगर यांनी गोपनीयतेचा नाही तर आचारसंहितेचा भंग केला. दंडुकेशाही दडपशाहीच्या माध्यमातून हातात मोबाईल घेऊन घोषणा दिल्या. मतदारांना या निशाणीवर मतदान करण्याचं आव्हान केलं किंवा त्या पद्धतीनं त्यांना सूचित सुद्धा केलं. त्यामुळे संतोष बांगर यांची आमदारकी रद्द झालीच पाहिजे अशी मागणी आता Sandesh Deshmukh करता आहेत. शिवाय किमान लोकप्रतिनिधींनी लोकशाहीची चाड ठेवली पाहिजे आणि निवडणुकीमध्ये आपण कसं वागतोय, आपण कोणता संदेश देतोय याचा विचार केला पाहिजे अशा शब्दामध्ये खुद्द Devendra Fadnavis यांनी सुद्धा या प्रकरणी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि संतोष बांगर यांना एक पद्धतीनं इशारा सुद्धा दिलेला आहे किंवा आपली जी काही तीव्र नाराजी आहे ती सुद्धा सांगितली आहे. पण दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचे जे नेते आहेत महत्त्वाचे आणि उपमुख्यमंत्री आहेत त्या Eknath शिंदेंनी आपली कुठलीही भूमिका स्पष्ट केलेली नाही. आता याबाबत सुद्धा मग प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय की Eknath shinde यांचा संतोष बांगर यांना पाठिंबा आहे का किंवा संतोष बांगर यांच्या अशा वागण्याला समर्थन आहे का, आणि अशाच पद्धतीचा सवाल आता उद्धव ठाकरे यांच्या जिल्हा प्रमुखांकडून Sandesh Deshmukh यांच्याकडूनही उपस्थित करण्यात आलाय.
बघा, लक्षात घ्या, खुद्द लोकप्रतिनिधी जर सगळे नियम उघड उघडपणे खुंटीला टांगून कोणतंही ताळतंत्र न ठेवता वागत असतील तर सर्वसामान्यांकडे मग कोणा सर्वसामान्यांनी मग कोणाकडे बघायचंय? याचा अर्थ एकदा तुम्ही निवडून आलात, एकदा तुम्ही जिंकलात, आमदार झालात, खासदार झालात किंवा मंत्री झालात की त्यानंतर तुम्ही कशाचीही तमा न बाळगता मनमानी कारभारच करायचा आहे का? आणि मग तुम्ही लोकांना काय एक आपण म्हणूया की काय उदाहरण त्यांच्या समोर ठेवताय की लोकांनी कसं वागायचं, कसं नियमात राहायचं? एकंदरच सत्तेत असलेल्या आमदार, मंत्री आणि नेत्यांमध्ये अशाच पद्धतीचं वातावरण दिसतं. विशेषतः आपण शिंदेंच्या शिवसेनेबाबत बोलायला गेलो तर शिंदेंची शिवसेना ही अडचणीतच आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांची त्यांच्या नेत्यांची, त्यांच्या मंत्र्यांची कृती ही अडचणीचा भाग ठरते पक्षासाठी आणि यावरून भाजप अनेकदा त्यांना टार्गेट करत आहे. पण तरी सुद्धा मग हे नेते, मंत्री, लोकप्रतिनिधी का आपलं वागणं बदलत नाहीयेत, का आपली कृती बदलत नाहीयेत? अशा पद्धतीचं उघड उघडपणे वागणं हा काय संदेश देतो? आणि एक सर्वसामान्य नागरिक, एक सर्वसामान्य मतदार म्हणून तुमची याविषयीची काय भूमिका आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.